नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलो सांगोला खिल्लार खोंड, खिल्लार बैल, खिल्लार गाय यांच्या बाजारामध्ये. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी भरत असून या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. या बाजाराची वेळ आहे सकाळी 7 ते दुपारी 3 वाजेपर्यंत. मित्रांनो, या बाजारामध्ये खिल्लार जनावरांसोबतच HF पाड्या, HF गाई, म्हैस, शेळी, मेंढी, बोकड यांचा बाजार भरतो. म्हणजेच की तुम्हाला एकाच ठिकाणी सर्व प्राण्यांची खरेदी विक्री करण्यास उपलब्ध आहेत. एक वेळ या बाजाराला अवश्य भेट द्या. काय सांगितली खोंडाची किंमत? 45. काय वय आहे खोंडाचं?
वय आता एवढं काय तारीख काय मांडलेली.
अंदाजे 5 महिने, 7 महिने, 6 महिने. बघा काय म्हणते या खोंडाची किंमत? हे खोंड कोणाचं आहे? कोणाचं आहे? विकलेलं आहे का? किती विकले काय? आपला आहे का? काय म्हणता खोंडाची किंमत? विकले खोंड?
हा, विकला विकला.
किती विकले?
44ला गेलो.
44. किती महिन्याच खोंड आहे?
वर्ष वर्ष आसपास झाले.
एक वर्ष. काय म्हणता खोंडाची किंमत आहे?
ते 1.25 लाख रुपये सांग.
1.25 लाख रुपये. बरं, शेवट द्यायची काय?
त्याच्या अनुमानानं झालं तर द्यायचे की 80-90च्या आसपास.
बरं, किती महिन्याचं खोंड आहे ते?
ते 1.25 वर्षाचं वासरू.
1.25 वर्ष वासरू. बरं, याचं काय सांगताय?
ह्याचं बी 1.25 लाख रुपये सांग.
1.25 लाख रुपये. ह्यात एवढं विशेष काय एवढं किंमत एवढी जास्त सांगतो मी?
पूर्ण काजळ आहे त्याचा अंडगोठ्या, पूर्ण काजळा खोंड आहे ह्यो.
पूर्ण काजळी आहे. काजळी.
अंडगोठ्या सुद्धा काळ्या आहेत ह्याच्या अर्ध्या.
बरं, म्हणजे
कांबळ दोन बोट आहे, जातीचा खोंड आहे एकदम जातीवर.
जातीवंत खोंड आहे. किती महिने जात आहे?
ही 6-7 महिन्याचं वासरू.
6 ते 7 महिने. शेवट काय होईल याची किंमत?
ही अशीच 90-95च्या आसपास होईल.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव पांडुरंग भगवान साळुंखे, 9860046019, अकोला.
1,10,000 रुपये किंमत आहे मित्रांनो बैलाची. या बैलाची मी उंची पाहू शकता, किती उंच बैल आहे. सध्या करदात केलेला आहे बैलाने. हाईट बघा या बैलाची कशी आहे.
काय सांगेल जोडीची किंमत?
जोडीची किंमत 2.5 लाख.
2.5 लाख रुपये. बरं, शेवट द्यायचं काय, फायनल काय होईल?
काय 1.5 लाखापासून.
1.5 लाखापर्यंत द्यायची. बैल दाताला कसे आहेत?
ही सायदात आहेत.
पलीकडे साईज आहे. समोरचा दुसरा आहे.
हे दुसरा आहे.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दादा बबन जाधव.
मोबाईल
7350158085. बघा
त्याचं काय सांगितली?
इकडं.
या बैलाची किंमत काय सांगितली?
ए, किंमत सांगा. इकडे बघा, इकडे बघा दादा.
काय सांगता किंमत काय सांगितली? 85. दाताला कसं आहे? संपलेला आहे. गायची किंमत
42.
42,000 रुपये. वेत किती वय गायचं?
तिसऱ्यांदा आहे.
तिसरं वेत आहे. आता गाभण आहे का?
हो.
दुधाला कसे आहे?
दुधाला दूध काढून देते की फोंड झाली ती दोन्ही बाजूने. आम्ही 2-2 लिटर काढायचो ते काढतोय.
बरं, खोंडाला पाजून 2 लिटर तुम्ही काढताय. बरं, गाव कोणतं आपलं?
इंदापूर.
तुमचं मोबाईल नंबर सांगा.
9175 37
हां
00
हां
88.
88. काय म्हणता गायची किंमत?
45.
45.
खोंड आहे खाली, पहिला रॉय.
खोंड आणि गाई दोन्ही मिळून 45. पहिल्यावर आहे.
पहिला रॉय.
बरं, दूध किती देते खोंडाला पाजून?
खोंडा पाजून 1.5-2 देते.
1.5-2 लिटर निघतंय. <clears throat> तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव सचिन नामदेव हाके. मोबाईल नंबर 9022626409.
गाव कोणतं?
बावे माडात.
काय सांगितली किंमत? 30,000 रुपये. किती वेळ त्याचे आहे? वेत किती आहे? पहिल्यावर आहे का? आता गाभण आहे,
पाठी सोडा तिकडे जाऊ.
वेल झालेले आहे.
हा मग ह्यांना दाखवा दे.
कोणाची कालवड आहे? आपले आहे का? काय म्हणता कालवडीची किंमत?
करोडा किंमत 75,000.
75,000 रुपये. गाभण आहे का आता? वेल झालेले आहे. पहिला रो
71ला दिलंय आता.
71,000 विकलेले आहे. काय म्हणता गायची किंमत?
गायची किंमत सांगितली 20,000, पण त्याला 10-12 हजार रुपयाला मागायला लागले.
10-12 रुपये मागणी आलेली आहे.
हो, 14,000पर्यंत.
बरं, किती वेळ त्याची गाय आहे?
तिसऱ्या येताची गाय.
तिसरी वेळ त्याची. दुधाला कशी आहे काय?
दूध का देशी गायचं काय दूध जास्त नसतंय.
अर्धा भर लिटर, 1 लिटर.
हो, 1-2 लिटर देत असेल काय.
बरं, काय म्हणता गायची किंमत?
या गाईची किंमत आहे की 40,000.
40,000 रुपये. वेत किती आहे?
दुसरा दुसरा घ्या.
दुसरं आहे. दूध किती देते काय?
दोन दोन देते की 5 रुपये.
वासरू पासून 2 लिटर निघतंय.
हां,
मोबाईल सांगता का?
सांग बाबा.
97388532.
काय म्हणता गायची किंमत?
किंमत मग 40,000 सांग.
बरं, खाली काय?
फोन आहे.
खोंड आणि गाय 40,000 रुपये. वेत किती आहे?
पहिला रोज
पहिलं वेत झालेलं आहे. बरं, दूध किती देते काय?
दूध खोंडाला
सर्व खोंडा सोडताय, काढत नाही दूध.
काढत नाही.
Mobile number?
स्वतः आम्हाला काय वाचा येत आहे का?
काय सांगितलं गायची किंमत? गायची किंमत काय सांगितली?
26,000 सांगितलं.
26 सांगताय. बरं, खाली काय?
हा, कालवड आहे.
कालवड आहे का? बरं, वेत किती आहे?
तिसरी आता आहे.
तिसरं वेत आहे. दूध किती देते काय?
दोन दीड दोन काढतो कालवडा सोडून.
बरं, कालवडला पाजून थोडं काढताय.
हां,
बरं, गाव कोणतं?
मसोडच्या खाली पळसावड.
बरं, काय म्हणता गायची किंमत?
त्याचं 35.
35. वेत किती आहे?
ते चौथा आहे.
चौथं वेत आहे. दुधाला कसे आहे?
दुधाला दोन टाईम मिळून एक 6-6.5.
दोन टाइम 6 लिटर. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं ज्ञानो चंदू कोळी, सोरेगाव, 7709107181.
हां, 20,000 रुपये. वेत किती आहे गायचं? दुसरं. दुधाला किती आहे? 1-1 लिटर. खाली काय आहे?
पाडे.
कालवड आहे. काय म्हणता खोंडाची किंमत?
ह्याची किंमत 40,000.
40,000. दाताला कसं आहे? दात आदत आहे अजून.
आदत आहे की सगळं.
बरं, याची काय सांगताय?
तिची बी 30,000 आदत.
30,000 रुपये. ती पण आदत खोंड आहे. वय किती आहे बारीक खोंडाचं?
ह्याचं खोंडाचं वय आहे 1 वर्ष 12 महिने, 14.
ते 1 वर्ष 14 महिने. बरं, आणि ह्याचं
ह्याचं 2 वर्ष.
2 वर्ष.
2 वर्ष आसपास आहे. बरं, हे आपलंच आहे का?
आपलं
काय म्हणता खोंडाची किंमत?
त्याचं 35,000.
35 सांगताय. आदत खोंड आहे?
नाही, 4 जाते.
4 दाते आहे. बरं, काय म्हणता खोंडाची किमती? जोडी जोडी किती म्हणताय?
जोडी नाही एकच.
एकच आहे का? किती? 40,000 रुपये. किती महिन्याचं खोंड आहे?
9 महिना.
9 महिन्याचं खोंड आहे.
काय म्हणता खोंडाची किंमत? 35,000 रुपये. किती महिन्याचं खोंड आहे? आज आता एक वर्ष वय आहे. काय म्हणता बैलाची किंमत? 45. दाताला कसं आहे? साधे ते. काय म्हणता जोडीचं?
हा, 1.25 लाख.
जोडी काय सांगितली? 1.25 लाख रुपये. बैल दाताला कसे आहेत?
जुळली.
दोन्ही पण जुळलेले आहेत. गाव कोणतं?
फलटण.
फलटण. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9503481788.
काय म्हणता जोडीचं? 1,15,000. दाताला कसे आहेत बैल? दाताला दोन्ही जुळलेले आहेत. 1,15,000 रुपये. दाताला कसे आहेत?
एक सहा दात, एक कडदात आहे.
पलीकडचा साधे ते, अलीकडचा कडदा ते.
कडदात, सहा दात आहे. कडदात आहे हा.
काय म्हणता बैलाची किंमत?
65,000.
65,000 रुपये. दाताला कसं आहे?
चौसा आहे.
चौसा आहे. शेती कामाला झुंपलेला आहे का?
होय होय, सगळे कामाला.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
राजेंद्र अशोक कदम, 9370937719.
जोडी 1 लाख रुपये. हा समोरचा बैल दाताला कसा आहे?
संसार.
चौसा आहे. तो पांढरा
तो सायदा झाला आता.
साधीत झाला आहे.
आत्ता तात्पुरतं झाला.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव व्यवहारी शंकर बाबुराव.
Mobile number?
9763630114.
0 114.
114. हम्म.
काय सांगेल जोडीची किंमत? 1.25 लाख रुपये. बैल दाताला कसे आहेत? एक दुसरा एक चौसा एक. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9730586583.
काय म्हणतो मग जोडीची? 90,000. दाताला कसे आहेत? दोन्ही चौशे आहेत. तुमचा मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नाही.
मला जरा फोटो
काय म्हणते जोडीचं?
फोटो घाला, फोटो घाला. चालेल, 21 त्यांचं.
1,20,000. दाताला कसे आहेत?
सहा सहा आहेत.
दोन्ही साईज झालेत.
होय.
पुढचे आपले आहेत का?
हो, आपली जाईल.
काय म्हणता पुढच्या जोडीचं?
त्यांचं 1.5 लाख.
1.5 लाख रुपये. दाताला कसे आहेत?
जुळले ती.
दोन्ही पण जुळले आहेत.
होय.
पलीकडे शेवटचा ते पण 50,000 रुपये.
ती बी जुळला आहे. 50,000 त्याचं.
मामा जोड आपले काय? काय म्हणता जोडीचं?
जोडीचं 1 लाख.
1 लाख. दाताला कसे आहेत बैल?
संपले.
दोन्ही संपलेले आहेत. बर, वेगवेगळ्या जोड आहे.
जोड घरची जायची अवतार यायची.
बर, काय म्हणता जोडीचं?
जोडीचं म्हणते मग लाख रुपये.
1 लाख रुपये. बर, दाताला कसे आहेत बैल? अलीकडचा बैल कसा आहे?
चौसा झाला आहे, दुसरा आहे.
पलीकडचा दुसरा आहे. बर, किती म्हणता जोडीचं? 1,10,000. समोरचा दाताला कसा आहे? संपला आहे.
ते संपलाय, ते साहेब ते
आणि हा तो साध्य ते आहे. बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शंकर इंगोले. मोबाईल नंबर नाही हो आमच्या, आम्ही शेतकरी अंगठाय.
बरं बरं, मोबाईल नंबर नाही तुमच्याकडं.
हां, उगाच.
काय म्हणता जोडीचं?
आड्याला 55 होते, पड्याला 21.
हा समोरचा 55,000 आणि पलीकडचा 21,000. मग तुमचं नाव काय?
बाबूसिंग धोंडीसिंग राजपूत खडकी.
बरं, मोबाईल नंबर?
मोबाईल नाही.
मोबाईल नंबर नाही. विकत घेतलं का? कितीला घेतलं?
25,000ला.
25,000 रुपयाला. कितीला घेतलाय खोंड?
हा 55ला.
55ला घेतलाय.
हा.
बर, हा समोरचा
हा 47ला.
47,000 घेतलाय. बर,
तो 52ला.
52,000 रुपये घेतला हा. बर, समोरचा 55ला घेतलेला आहे.
तो 55ला.
हा 60,000 रुपये घेतलाय.
60ला. ते समोरचे 30 ने घेतले.
हे कितीला घेतलेत?
30 ने घेतले.
30,000 रुपयाला एक. किती? ही चार खोंड आहेत, प्रत्येक 30,000 रुपये. सर्व म्हैसूरी खोंड आहेत. आता हे तुम्ही पुढं विक्रीसाठी वापर करणार का?
हे बीड, जालना.
बरं, बाहेर जाऊन तिकडे विकणार.
हा 30,000.
हा 30ला घेतला आहे. ह्याची विक्री तुम्ही तुमच्या गावात जाऊन करणार?
हो.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
Yogesh Matale, Jalna.
Mobile
Mobile number 8766984572.
बरं, तुम्ही पहिल्यांदा आला का ह्याच्यावर आलता बाजारला?
नाही, दर आठवड्याला येतो.
प्रत्येक आठवड्यात आता इथून खरेदी करून तुमच्या गावात जाऊन विकता.
हो.
35,000ला घेतला आहे. तो पलीकडचा नाही. आता त्याचा वापर कुठे करणार तुम्ही? म्हणजे विकायसाठी घेतलाय का वापरासाठी घेतलाय? वापरासाठी घेतलाय खास.
त्यांचं 1,45,000 सांगतो.
1,45,000. दाताला कसे आहेत?
दाताला सहा सात आहेत.
दोन्ही साईज आहेत. बरं, याचे काय सांगताय?
त्याची 65,000.
65. दाताला?
दाताला संपलाय.
संपलं आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर.
माझं नाव प्रकाश बाबू कांबळे, गाव कानडवाडी, तालुका Miraj.
Mobile
Mobile number 7875200528.
मला सांगा की
काय तर खोंडाची किमती?
काय राव, खोंड आणले सकाळ दर कोणी इच्छा.
9765744225.
किमती सांगा.
किमती याचं 30,000, त्याचं 25,000.
30,000 रुपये. 25,000 रुपये. बरं, जोडीच काय सांगताय?
जोडीचं सांगितलं 2.5 लाख.
2.5 लाख रुपये. हा समोरचा दाताला कसा आहे?
आदत आहे.
आदत आहे. आणि हा चौसा झाला आहे.
चौथा झाला आहे.
गाव कोणतं आपलं?
अहमदपूर.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9860332036, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
शेवट द्यायची काय होईल?
त्याची लाख लाख आलं तर द्यायची दोन्ही.
2 लाखापर्यंत द्यायचं.
हो.
काय म्हणतं जोडीचं?
हे अजित, हे समाधान भाऊ.
काय म्हणसाल जोडीचं?
जोडीच 90,000 सांगतो.
90,000. दाताला कसे आहेत?
दाताला आता जुळले ते बघा.
दोन जोडी आहेत. काय म्हणता किंमत?
किंमत त्याची 90,000.
90,000. दाताला कसं आहे?
दाताला साईज ती.
साधा ते आहे. बरं बरं, ह्याचं काय सांगताय?
त्याचं 85,000.
85. दाताला कसं आहे?
संपलाय.
संपलेलं आहे. बरं.
9096843177. माझे नाव अमोल दत्तात्रय घुले, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.